अनुकंपा तत्वावर तुम्हाला नोकरीला घ्यावं असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्यात कसं असतंय, ज्या जागा परमनंट आहे त्या जागेत त्या जागेवरचा माणूस, परमनंट जागेवरचा माणूस जर मयत झाला तर त्या ठिकाणी अनुकंपावर नोकरी त्याच्या वारसाला मिळते. पण आपली कोटी आहे ती कॉन्ट्रॅक्च्युअल असल्यामुळं तिथं तुम्हाला अनुकंपाच्या माध्यमातून अर्ज करता येणार नाही. विनाकारण त्रास करून घेऊ नका, याच्यातनं काहीच साध्य होणार नाही. म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, बोल नका बेजारू. काय झालंय? कोणी? बर, मग हम्म तुमचं म्हणणं आहे तुमच्या तुमच्या एमएससीबीच्या संदर्भात दोन ठेवा. ई साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब, एक एक राजकुमार रामचंद्र, काय नाव आहे? शहा. दिलीप राजकुमार शहा आणि प्रशांत राजकुमार शहा यांच्या शेतात किती पोल पडले? पाच पोल पडलेले आहेत. तर पडलेल्या आपण मेंटेनन्स मध्ये करायला पाहिजे. मग का केलं नाही हे सांगा. किती दिवसात किती दिवसात येता करून? हा हो, हे तहसीलदार साहेब दोन दिवसात करून देतो म्हणजे पाच पोल पडले. इकडे मेंटेनन्सचं काम आहे, करून घ्यायला पाहिजे होतं, ठेवायचं कारण नाही.
दादा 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 विषय काय झालेला आहे, चार वर्षापूर्वी पडला होता तो मटेरियल मी चोरीला गेले त्या हा विषय आला मागच्या सहा महिन्यापूर्वी त्यांनी माझ्याकडे आला.
इथं सांगा दोन दिवसात होतं. बर बर,
मग आपण ते पर्याय व्यवस्था करायला लागलोय, त्याचे एस्टिमेट करून आपण
माझं काय म्हणणं आहे, मेंटेनन्स मध्ये करून घ्या ना, वादळात पडलेला असला बंद करून टाका.
मटेरियलचा प्रॉब्लेम मटेरियलचा प्रॉब्लेम असला मटेरियल तो करतोय.
मटेरियल मला काय सांगा तुम्ही ते बघा. एक मिनिट एक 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 मिळतंय की कोऱ्या लेटर हेडवर सह्या करून तिथं ठेवलेले असतात. तुम्ही फक्त धाराशिव नाव घेणार, तुम्हाला जे पाहिजे ते शिफारस पत्र मागितलं तर ते ताबडतोब मिळून जाईल. याच्यासाठी इथे यायची गरज नाही. ऑनलाईन झालं की परमनंट आहे की डुप्लिकेट असत नाही. आता गर्दी करू नका बालाजी ऑनलाईन
सगळ्या डॉक्टरच्या सह्या आहेत माझ्याकडे.
काही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही. ही ओरिजिनल नाही, नवीन अर्ज देऊन काढून घेतलंय ऑनलाईन. त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगानं काय कारवाई झाली किंवा आपण ते निकाली काढले का, संबंधित निकाली निघाले असतील तर त्याच्या बाबतीतलं तुमचा सविस्तर अहवाल त्या ठिकाणी लागेल किंवा संबंधित अर्ज निकाली निघाले तक्रारी असतील त्या तक्रारी आपण त्या ठिकाणी स्वीकारणार आहे. माझी फक्त एस डी ओ एक विनंती आहे की बैठक घेत असताना एका प्रशस्त ठिकाणी जर घेतली तर लोकांना किमान बसण्यासाठी खुर्च्या व्यवस्थित त्यांना बसता यावं, त्यांच्या गाराणी मांडता यावी, सांगता यावी, तर अशा पद्धतीचं नियोजन करा ना. ठीक आहे, आज आपली पहिली बैठक होती पण इथून पुढच्या कालावधी मात्र पण माझं प्रशासनाला एक सांगणं आहे, ही जी गर्दी आहे ही गर्दी कधी वाढते? संबंधित तलाट्याकडे एखादा वारसाचा फेर आला आणि संबंधित तलाट्यानं त्या वारसाचा फेर मुदतीत नाही ओढला तर तो माणूस काय करतो, शेवटी कंटाळून कुठला ना कुठल्या लोकप्रतिनिधी गाठतो. त्या लोकप्रतिनिधीला सांगतो की बाबा संबंधित तलाट्याकडे माझा दिलाय पण त्यांनी काय माझं काम केलं नाही. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य हेच आहे की प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं काम जर प्रामाणिक त्या ठिकाणी पार पाडलं तर इथं होणारी गर्दी ही आपोआप कमी होते. पण तुम्ही जर तुमचं काम व्यवस्थित नाही केलं तर मग इथं होणारी गर्दी वाढत राहणार. आणि माझी पद्धत अशी आहे की इथं आलेल्या माणसाचा शेवटचा अर्ज जोपर्यंत आपण त्या ठिकाणी स्वीकारत नाही तोपर्यंत प्रशासनातल्या सगळ्या लोकांना इथं बसून राहावं लागणार. माझं इतकंच सांगणं आहे की जितका वेळ आपला अधिकचा मीटिंगला घेण्यासाठी लागेल त्याचा अर्थ असा आहे की तितकं काम आपण कमी करतोय. ह्याच्यात मला तुमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे की आज समजा आपल्या बैठकीला चार तास लागले, पाच तास लागले, तर किमान पुढच्या आढावा बैठक आपली चार तासात कशी होईल याच्यासाठी तुम्ही तुमचे काम तुमच्या तुमच्या तिथं हे करायचं कारण एवढंच आहे की जसं की आता तुम्ही बघितलं असेल, काही दिवसापूर्वी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या, त्याच्यात लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्हाला आमचं इव्हॅल्युएशन होतंय, आमच्या पाच वर्षाचा कामाचा स्तर बघितला जातोय. लोक ठरवतात बाबा ही माणूस कामाचा आहे का बिनकामाचा आहे, कामाचा असेल तर मतदान टाकते, बिनकामाचा असेल तर मग पाडते. अशा पद्धतीनं आमचं इव्हॅल्युएशन होतंय. पण आमचं इव्हॅल्युएशन होत असताना मी गावगाव आलेल्या अडचणी अशा आहे की प्रशासनातल्या एखाद्या अधिकाऱ्यानं जर नाही काम केलं, समजा एखाद्याचं घरकुल आहे, एखाद्याचं रेशन कार्ड त्याला बदलून द्यायचंय किंवा नवीन रेशन कार्ड द्यायचंय, एखाद्याला कास्टचा दाखला द्यायचा आहे, सर्टिफिकेट तुमचं काढून द्यायचंय, आणि त्याला वेळेत जर नाही गेलं तर तहसीलदार तर कुठं निवडणुकीला उभा राहत नाही, एसडीओ पण कुठं निवडणुकीला उभा राहत नाही, बीडीओ बी निवडणुकीला उभा राहत नाही, तुमचा ग्रामसेवक बी उभा राहत नाही. पण त्यानं नाही केलेल्या कामाचा फटका कुणाला बसतंय? लोकप्रतिनिधी. म्हणजे तुम्ही जर नाही काम केलं तर त्याचा इम्पॅक्ट आमच्यावर पडतो. त्याच्यामुळं तुम्ही तुमची कामं करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी निवडून येतो त्यावेळेस सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून आम्ही काम करतो. त्याच्यामुळं आम्हाला तुमच्याकडनं काम करून घेण्यासाठी ह्याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहत नाही. म्हणून प्रशासनातल्या सगळ्याच अधिकाऱ्याला विनंती आहे की तुम्ही माझे काही शत्रू नाही किंवा मीही तुमचा काही शत्रू नाही, तुमचा माझा कुठं बांधाला बांध नाही किंवा आपण एकमेकाचा बांधही टोकरलेला नाही किंवा आपले काही वैयक्तिक दुश्मनीही नाही कुणाची. फक्त सामान्य माणसाची कामं तुमच्या माध्यमातून जी नियमात बसणारी आहेत, योग्य आहेत, ती तातडीनं व्हावी या अपेक्षेनं मी तुमच्या सगळ्याकडनं पाहतोय. आणि त्या पद्धतीचं काम तुम्ही थांबा की आता दम बी निघाला कसं कसं, तर तुमच्याकडनं अशा पद्धतीचं काम व्हावं ही माझी माफक अपेक्षा आहे आणि तुम्ही पण त्या अपेक्षेला खरं उतरावं. मी एखाद्या माणसाला व्यवस्थित सांगायची पद्धत एकदा आणि आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक अर्जाची प्रोसिडिंगला नोंद राहणार आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आलंय त्याचीही नोंद राहणार आहे, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली त्याचंही त्या ठिकाणी विवेचन होणार आहे. आणि तुम्ही जर तुमचं काम व्यवस्थित पार पाडत नसाल तर मी जेव्हा खासदार म्हणून शपथ घेतो तेव्हा संविधानानं काही विशेष अधिकार मला दिले, omrajenimbalkar म्हणून दिलेले नाहीत, त्या भागाचा खासदार म्हणून दिले. त्या भागातल्या सामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्याच्या बाबतीत जर प्रशासन मला सहकार्य करत नसेल किंवा प्रशासनातला कुठला अधिकारी सहकार्य करत नसेल तर मला त्याच्या बाबतीत प्रिव्हिलेज टाकायचा अधिकार आहे. संसदेत प्रिव्हिलेजची कमिटी आहे, मला तुमच्या विरुद्ध कुणाच्याही प्रिव्हिलेज टाकायची इच्छा नाहीये, पण तुम्ही कामच करत नसाल तर माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहत नाही. माझी तुम्हाला त्रास व्हावा अशी अजिबात इच्छा नाही. फक्त तुम्ही तुमचं काम मात्र प्रॉम्प्ट प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पार पाडावं ही माझी माफे माफक अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं. दुसरं कारण, एस डी ओ कोण आहे? तुम्ही. तहसीलदार कोण आहे? तुम्ही. तर आता तुम्हाला मी एक साधं उदाहरण दाखवतो. थांबा थांबा की जरा, थोडं दम काढा की जरा. आता तुम्ही माझा फोन जर बघितला नाही तर अकरा तेरा अकरा चौदा बघा, कंटिन्यू फोन कंटिन्यू फोन. आता तर मी येत येत लावत लावत आलोय. तुम्ही बघितलं का इतके फोन आहेत? म्हणजे साधारणतः एक तासाच्या ते दीड तासाच्या अंतरात जर इतके फोन येत असतील, ह्या माणसाची काम असते. ही ही जर का घ्यायची पाळी आली आढावा बैठक? तुम्ही तुमचं काम जर प्रॉम्प्ट करत असो तर मला इथं येऊन माझाही वेळ घालवायचा किंवा तुमच्या सगळ्यांचा वेळ घालवायचा काहीच आवश्यकता नाही. पण असे जर फोन येत असतील आणि मग काय होतंय, एखाद्या माणसाचा फोन आल्याच्या नंतर आम्ही संबंधित समजा तहसीलदाराच्या संबंधित काम आहे तहसीलदारला सांगू, एमईसीबीच्या संदर्भात काम आहे आम्ही डीवायला सांगू, आणि त्यांनी जर ते काम नाही केलं आणि त्याच कामासाठी परत त्याच माणसाचा फोन आला तर एक लक्षात घ्या, तुम्हाला एखादा तालुका आहे पण मला जवळपास अकरा तालुके आहेत. अकरा तालुक्यामध्ये प्रत्येक माणसाचं काम करायचं, त्याचं त्याचं रास्त आहे की त्याची काय चूक आहे? ते म्हणणार दादा आम्ही तुम्हाला मतदान टाकलंय, आमचं काम तुम्ही करावंच लागतंय, त्याचं काही चूक नाही. पण मला काम करत असताना तुम्ही जर मला नाही सहकार्य केलं तर मला मात्र भयंकर माझी अवस्था होऊन जाते. माझ्या रोजच्या दैनंदिन कामकाजातला सहा ते सात तास.